आनंदी वस्तू आल्या आणि गेल्या, पण आनंद कायम आहे. लाखो जीव आले आणि गेले, पण जीवन कायम आहे. रूपे अनेक असली तरी नाम एकच असते. म्हणजे नाम हे अनेकात एकत्वाने राहणारे असते. याचा अर्थ असा की नाम हे रूपापेक्षा व्यापक असते. शुद्ध परमात्म स्वरूपाच्या अगदी जवळ कोणी असेल तर ते फक्त नामच होय. म्हणून नाम घेतल्यावर भगवंत आपल्याजवळ असल्यासारखाच आहे. नामाचे प्रेम आपल्याला यावे असे वाटते, पण हा अनुभव आपल्याला का बरे येत नाही? भगवंताचे प्रेम यायला एकंदर तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे संतांची संगती करणे. दुसरा मार्ग म्हणजे सद्विचाराची जोपासना करणे आणि तिसरा मार्ग म्हणजे अखंड नामस्मरण करणे. आपण भगवंताचे कसे व्हावे हे पाहावे. शुभेच्छा धरावी, भावना जागृत करावी. काहीही कर, पण भगवंता तुझा विसर पडू देऊ नकोस असं भगवंताजवळ मागावे. आजवर कळत नकळत जे पाप झाले असेल ते नाहीसे कर, पुढे पुन्हा नाही करणार असे म्हणावे. म्हणजे मागली पापे नष्ट होतात.